दिवाबत्तीचा टाईम झाला की गृहिणींची लगबग सुरू होते, ती म्हणजे स्वयंपाकघरामध्ये. मग सगळ्यांनाच प्रश्न पडतो, बाई आज काय करावं भाजीला, कारण की हा गृहिणींचा खूप मोठा टास्क असतो की आज भाजी कसली करायची. आणि खरंच प्रत्येक लेडीजला हा पडलेला प्रश्न असतो. फळभाज्या, पालेभाज्या, कडधान्य आपण नेहमीच करतो, पण बहुतेक वेळा सोयाबीनकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. बहुतेक लोकांना तो आवडतही नाही, पण जर या पद्धतीने तुम्ही केली नाही भाजी तर खरंच सगळे आवडीने खातात. माझी मुलं तर खूप जास्त आवडीने खातात ही भाजी केली तर. सोयाबीनची भाजी खूप प्रकारे करता येते. बहुतेक लोक पातळ भाजी करतात, लपथपीत करतात, आम्हीसुद्धा करतो. खूप वेगवेगळे प्रकार सोयाबीनचे केले जातात आणि ते तितकेच चविष्टसुद्धा होतात. पण सकाळची जर घाई असेल किंवा संध्याकाळी जर कामाला उशीर झाला असेल, स्वयंपाकाला लागायला तुम्हाला उशीर झाला असेल, ही भाजी अगदी झटपट करू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. त्यामुळे छोटासा व्हिडिओ आहे, स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं आणि काय करायचं आहे. सोयाबीन जर तुम्ही आधी भिजत घातले नसेल तर गरम पाणी करायचं, त्यामध्ये मीठ घालून सोयाबीन फक्त 2 ते 3 मिनटं भिजू द्यायचे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची. सोयाबीन भिजल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तो असा हाताने व्यवस्थित छान असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. जर तेवढा वेळ नसेल तुमच्याकडे तर जसं मी सुरीने दाखवलं तसं कट केलं तुम्ही तरी चालेल, किंवा मग मिक्सरला फिरवलं तरी चालेल. पण मिक्सरला फिरवलं तर खूप जास्त फाईन होतं आणि मग त्याचा तो खिमा तयार होतो. आपल्याला खिमा करायचा नाही आहे. मी आज तुम्हाला खिमासुद्धा दाखवणार नाही आहे, किंवा मग पातळ भाजी नाही किंवा लपथपीत भाजी नाही, की वेगळाच प्रकार आहे हा. तर आता काय केलं आहे मी, ते सगळं हाताने तोडून घेतलेलं आहे, काही सुरीने कट करून घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही कोणत्याही प्रकारे ते कट करून घेतलं तरी चालणार आहे. तेल तापवून द्यायचे, त्यानंतरनं जिरे मोहरी कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता तेलामध्ये परतल्या गेल्यानंतरनं त्यामध्ये हळद घालायची, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचे, खूप मीठ घालायचं नाही लगेचच. आणि त्यानंतरनं मटण मसाला घालायचा आहे आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा, आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला घालायचे त्यामध्ये आपण बारीक केलेले जे सोयाबीन आहेत ते, आणि हे अर्धा मिनटं तरी, कमीत कमी 1 मिनटं तरी तुम्ही व्यवस्थित छान परतून घ्या. जर वेळ नसेल, खूप जास्त घाई असेल तुम्हाला, तर थोडा गॅस मोठा करून अर्धा मिनटं परतलं तरी चालेल, किंवा मीडियम गॅसवर 1 ते 1.5 मिनटं परतून घ्या. म्हणजे कसं ह्याला एक क्रंचीनेस येतो स्वतःचा, त्याच्या आतलं जे पाणी असतं ते सुकलं जातं आणि ते पाणी सुकल्यामुळे ह्याचा जो उग्रवास असतो सोयाबीनचा तो निघून जातो. आणि मी हे जास्त वेळ परतून घेते, कारण की ज्यावेळेस मी हे परतत असते त्याच्या वासानेच माझी मुलं लगेच येतात, मम्मा मला देना मला देना करत. तर म्हणून मग मी थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये भिजत घालते सोयाबीनसुद्धा, आणि थोडं जास्त वेळ परतलं की मग मुलांनासुद्धा देता येतं, ते कच्चं वगैरे राहत नाही. तर मग अशी माझी मुलंसुद्धा खातात. तुमच्या घरातही लहान मुलं असतील तर त्यांना देत जा, पौष्टिक असतं सोयाबीन खूप, त्यामुळे मुलांनी खाल्लं जास्त तरी काही हरकत नाही. आता ह्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, तेल थोडं जास्त घालायचं. मी इथे 2.5 पळी तेल घालून घेतले आणि एक मिरची मधनं कट करून तिचे 2 भाग करून घेतले, ते असे 4 तुकडे केले.
मिरची छान परतली गेली की त्यानंतरनं बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एकच कांदा वापरला इथे मी मोठा, तुम्ही हवं तर दोन वगैरे घालू शकता, पण खूप जास्त कांदा घालायचा नाही, कारण की आपल्याला सोयाबीनचा फील आला पाहिजे ना आपण जो पदार्थ करतोय त्यामध्ये. कांदा मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घातलं आहे, अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. पेस्ट केलेली नसेल तर लसूण ठेचून आणि अद्रक किसून घातलं तरीसुद्धा चालेल. खूप छान क्रंचीनेस येतो जर अद्रक किसून घातलं तर, आणि लसणाचासुद्धा खूप छान फ्लेवर येतो जर तो ठेचून घातला तर. कांदा 30 ते 40% परतून झाल्यानंतर टोमॅटो घालायचा. त्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो दोन्ही एकत्र परतले जातात. आता इथे मी लाल तिखट घातलेलं आहे आधी, त्यानंतर बेडगी मिरची पावडर घातली आहे, त्यानंतर मटण मसाला घालायचा आहे आपल्याला आणि हळद घालून हे छान एकजीव करून घ्यायचे. बेडगी मिरची पावडरमुळे बऱ्याच भाज्यांना कलर खूप छान येतो, म्हणून शक्यतो बहुतेक भाज्यांमध्ये बेडगी मिरची पावडरचा वापर मी करते. तुम्हीसुद्धा करत जा, त्यामुळे भाजी खूप टेम्पटिंग दिसते आणि खाणाऱ्यालासुद्धा मग ती अजून आवडीने खावीशी वाटते. आपण चवीवर म्हणतो पण चवीसोबतच दिसण्यालासुद्धा महत्त्व असतं. असो, हे कोरडे मसाले छान परतून घ्यायचेत अर्धा मिनटं बारीक गॅसवरती. त्यानंतरनं जे परतून ठेवलेलं सोयाबीन होतं ते ॲड करायचे आपल्याला यामध्ये, आणि त्याचा जो कढीपत्ता वगैरे आहे तो सुद्धा सगळं ॲड करायचं, ते ताटाला चिटकून बसतं. कढीपत्ता कुरकुरीत झाल्यामुळे खूप छान लागतो भाजी खाताना. हा कढीपत्ता निवडायचा नाही अजिबात. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, सोयाबीन आपण ज्यावेळेस उकडून घेतलेलं आहे किंवा गरम पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे त्यावेळेस त्यात मीठ घातलेलं होतं. कधी पण सोयाबीन तुम्ही भिजत घाला, थंड पाण्यात घाला किंवा गरम पाण्यात, पण मीठ आवर्जून घालायचं. त्यामुळे ते सोयाबीनच्या आतपर्यंत जातं आणि सोयाबीन आतनं आळणी लागत नाही खाताना. आणि आपण कांदा परतताना सुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळे मग आता मिठाचा वापर मी थोडा कमी केलेला आहे. हे व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही आहे. पाणी घालायची गरज पडत नाही, कारण की ही भाजी आपण सोयाबीनची भाजी केलेली आहे आणि टोमॅटो आणि कांद्यामुळे त्याला त्याचा एक ओलावा राहतो, त्यामुळे पाण्याची तरी गरज पडत नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण ही भाजी अशी जास्त छान लागते, त्यामुळे तिचा एक कुरकुरीतपणा राहतो सोयाबीनचा आणि खूप जास्त खरंच खूप अप्रतिम होते. तुम्ही एकदा तरी ही भाजी नक्की ट्राय करून बघा. शेवटी मी वरतून कसुरी मेथी घातली आहे. कोथिंबीर नव्हती म्हणून मी नाही घातली आहे. जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला आणि कसुरी मेथीसुद्धा घाला. कसुरी मेथीमुळे खूप छान फ्लेवर येतो भाजीला खरंच. तर आपली भाजी बोलता बोलता रेडी झालेली आहे. तुम्हाला भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच खूप आवडतात मला. कुठून व्हिडिओ पाहताय ते सुद्धा सांगत जा. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज जाता जाता एक लाईक नक्की करा माझ्यासाठी. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असेच माझे छान छान व्हिडिओ पाहत जा आणि आवडले तर कमेंट करूनसुद्धा सांगत जा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. आणि भाजी कशी वाटली एकदा नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा. Thank you so much for watching.